अरे थांबा थांबा, गोंधळ पेटला, हास्याचा पाऊस एकदम कोसळला. लोक सांभाळा नाद खरा, गोंधळ FACTORY झिंगाट रे बरा.
नाना, अडचण एक आता अशी झाली आपली. आपण तर बापूच्या भावाला अण्णा जे आहे का नाही, त्या अण्णाला शब्द दिलाय तुला सरपंच करतो म्हणून आपल्या पक्षातनं.
हा बर.
आणि विषय असा झालाय, अध्यक्ष गणा गँगस्टर झालाय नाराज. ते काय म्हणतात, आपा तुम्ही असला तर आम्ही आहे ना, आम्ही प्रचाराला येत नाही, मतदानाला येत नाही, अर्ज भरायला येत नाही, तुमच्या मिटिंगला बी कुठल्या येत नाही, म्हणून ते आज नाराज झाले, तर ते आलं नाही. तर मग आता कसं करायचं आपण?
आता आपल्याला एकच आहे फायदा आहे, आपण अण्णाला निवडून आणूया.
काय? हा हा
एवढ्या बरं ऐक माझं, काय होतंय ते पुढच्या पुढे बघू. तू जरा शांत घे, मी म्हणतो तर शांत घे तू.
बर हा
आपण एक बार अण्णाला निवडून देऊया आणि त्याला एक बार सरपंच करूया.
हम्म. एका बेवड्याचं ऐकायला झालं का तुझ्या ऐकण्यामुळे काय झालं ऐकतो सांगतो.
आओ आओ
अर्धे गणा गणाना अध्यक्ष माझ्यावर नाराज होऊन गेले ते निघून. मी बी त्यांना ते सांगत होतो, पुढल्या पंचवारीला मी उभा राहतो, मला निवडून दे.
आ
तर ती काय म्हणते, नाही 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 पाटील तुम्ही असला तर आम्ही आहे, नाही तर आम्ही नाही. मग ह्याच्यावर काय बोलायचं ते बोल. करा करा अण्णा नको म्हणून सांगा, काय करा काय करा सांग फक्त.
आता काय अवघड केस आहे, असलं चालत नाही गड्या. हे हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
आता लय डोकं झालं इकडे, लय डोकं दुखायसारखं काम झालंय.
असंच असं झालं नाही, असं करायला नाही.
बंद करा.
अण्णा पैसे देतोय,
ते सगळ्यांचं जरा व्यवस्थित मध्ये जरा सगळं व्यवस्थित ऐकून घेत जावा आणि मग परत बोलत जावा.
हा, नाही नाही नाही, बरोबर आहे की.
कसं असतं सिस्टीम तुम्हाला नाही माहिती काय, तुम्हाला सगळे गंडवाय बिंडवाय असा प्रयत्न करायला लागले, जरा डोक्यात घ्यावं. तुमचे टाळू किती गेले त्या त्या हिशोबानंच बोलायला लागलाय तुम्ही.
काय गंडवायचं काय, यांना धावतो की आज आज धावतो की ते त्याला भरायला होतो, आता आजच भरायला होतो. आप्पा आज इथं कशाला बसलाय तुम्ही?
बोला की अण्णा.
अर्ज भरायचा आहे आज. हा,
अण्णा लय मोठी अडचण आली हो.
कशाची अडचण आल्या?
बसा खाली बसा, तावा लिहू नका जरा, बसा सांग बसा.
हा हा
आता तुम्हाला गणाना अध्यक्ष कुठं दिसतंय का इथं?
हा, मग मग
ते काय म्हणतात माहित आहे का, तुम्ही जेव्हा अर्ज भरचाल, तुम माझा माझा जेव्हा अर्ज भरचाल तेव्हा आम्ही तुमच्याबरोबर येणार आहे प्रचाराला.
हा हा हा
नाही आम्ही मतदानाला बी येत नाही आणि गावात बी फिरत नाही.
बर.
तुम्हाला कसं का करायचं तसं करा जावा. आता काय करायचं सांगा आता तुम्ही.
अरे मग आता ही कुळ काढलं मी तुला. हा
मी कशाला खूळ काढतोय, त्या दोघांचं झालंय. आता ह्याला विचार काय म्हणणार तुझं बाबा.
आपण म्हणतो ते एक नंबर आहे, पण राजू अण्णाच ऐकायचं, अण्णा एक नंबर आला पाहिजे.
बघ तुला एक सांगतो, आता ही कुळ काढू नको तू. मला माहित होतं तू ही नाटकं करणार आहे. हा, लक्षात घे. हा हा,
आता काय करायचं राहुल, आता मी काय करणार सांगा. अरे पण पक्ष प्रमुख गणा आहे की त्याला मी काय करणार, त्यांना त्यांनी एबी फॉर्म तर द्यायला पाहिजे की तुमचा अर्ज भरायला.
अरे लगा चाळीस एकर जमीन फुकली. हा, तुला वाटते का तुला?
अहो अण्णा चाळीस नाही दोन एकर ऐकले हो.
आबर दोन एकर इकू दे, परंतु नाही फुकली का नाही तुमच्यासाठी?
हा बरोबर आहे, फुकले सगळं खरं आहे.
अहो आपा अजून एक दोन एकर जाऊ द्या, पण अर्ज अण्णाला.
हा
अर्ज भरायला लागतोय बघ.
आता गणानंद मला अध्यक्षांतर सांगितलंय बघा, आप्पा तुम्ही असाल तर आमचा पक्ष तुमच्या बरोबर आहे.
हा त्यांच्यापाशी काय आहे तुमचं? त्यांच्यापाशी काय आहे?
अहो पक्ष प्रमुख ते आहे
हा
अरे तुम्ही ही नाटकं चालू केली वी लगा.
तुम्ही दोन एकर इकोस्तोर का बसला?
ना, त्यावेळेला कुठं एक शब्द हा विषय नव्हता. आता इलेक्शन आल्यावर अर्ज भरायच्या वेळेला त्यांनी कालवा काढलाय हो.
नाही नाही, अहो इलेक्शनचा विषय नव्हता. तुम्ही सगळा विषय केला, सगळं झालं. पैसे इलेक्शन साठी तुम्ही दोन एकर इकाय लावली ह्यांना, दोन एकर.
बरोबर आहे की सरपंच करतो म्हणून एका लावली, बरोबर आहे की, पण आता ही बरोबर नाही.
हा
हे म्हणतात नाही नसला तर आम्ही बापू बरोबर जातो. मग आता बापू जर अण्णा जर भांडणं लागले तर आपण बापू बरोबर जाऊ चालतंय का? मग काय ह्याच्यावर मार्ग काय काढायचा?
ए
मार्ग तुमचं तुम्ही बघा काय करायचे.
अण्णा तो एक नंबर केलाय, एक नंबर
अण्णाला अर्ज पाहिजे.
एक नंबर केले. तू म्हणत होता बरोबर होता, ह्यानी का
अण्णा, एक नंबर केलाय.
काय म्हणले सगळे सगळे बदक आहे ती बदक.
नाही काटक तू बदक नवा.
आता काय म्हणतो ऐका तुम्ही, पागुळ लावण्याचा अर्थ नाही.
ए
हा
ना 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 बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
मी काय मी मी काय म्हणतोय, एक बार अण्णाला हो दे, एक बार ऐक अण्णाच माझं.
हा अरे मी मस्त आता बी तयार आहे रे, पण ते हे बी फॉर्म देत नाही, पक्षात उमेदवार मिळत नाही रे बाबा.
पा दोन मिनिट ऐका, नाना म्हणतात ते बरोबर आहे.
लगा
एकदा होऊ द्या अण्णा.
ए ए
नाही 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 तुम्ही म्हणताय तसं चालत नाही. मला माझे अध्यक्ष गंगाना गँगस्टर लागतोय माझ्या संघ, त्याशिवाय मला माणसं लोक मतं देत नाही.
हा
ती ती असली तर मी आहे, नाही मला कोण कुत्र खायला लागलंय.
लगा पेनारी लगा लक्ष द्यायला लागलं त्यांच्या.
त्यांच्या जीवावर तुम्ही जगताय काय गँगस्टर?
अरे काय ऐकायला लागला तू?
हा लगा मग तू शब्दाला पाय घे. हा
अरे मी मग आपल्याला पाळतोय, पण असं आहे मी काय म्हणतो ऐकून घ्या, उगाच तनतन करू नका. ज्याच्या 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 हिमतीवर इलेक्शन लढायचं असते, तुम्ही तुमचा तुमचा अर्ज अपक्ष भरा जावा, आम्ही
ए
आप्पा पाटील आपल्याला जमत
आमच्या आमच्या
अजिबात नाही,
नाही.
पक्षातलं भरतोया.
अजिबात नाही,
ऐका आप्पा पाटील,
ए था
अजिबात नाही.
तुमचं आम्हाला आपल्याला अजिबात पटलेलं नाही.
नाही आता त्याला मी काय करू शकत नाही बघा.
अरे ही नाटक करायला लागलाय आता.
नाही हो नाटक बिट.
हे नाटकाची बाजू तुझी सोड. तू हवा गप्पा तू का नाही, मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता. ही नाटक बंद कर.
अहो
हा
ओ अण्णा,
अण्णा माझं आता बी अजून मत आहे, पण आता काय करणार सांगा? ते पक्ष फॉर्म देत नाही, मग काय करणार तुम्ही?
अरे मी हे ऐकलं नाही. हा लगा म्हणलं मी माझा आप्पा माझा आहे माझा, बरं ही आप्पा आहे असला
बरं आता मी काय म्हणतोय
एवढा जिगरी असून माझा ऐकलं नाही. माझा आप्पा आणि माझा पाटील.
अण्णा, मी काय म्हणतोय ऐका, गणाना अध्यक्ष असल्याशिवाय मला काय हालचाल करायला येत नाही, त्यामुळं तुम्ही तुमच्या हिशोबानं अर्ज भरा जावा, अपक्ष भरा, पक्षातनं भरा, नाही बापूला मागे घेऊन लाव भरा.
हा असं कसं असतंय?
मला मी जर अर्ज नाही भरला, मी अर्ज भरू न भरू हा विषय, पण अध्यक्ष अर्ज शंभर टक्के टाकतोय त्या आमच्या आमच्या पक्षातनं, त्यामुळं आम्ही तुम्हाला मदत करू शकत नाही.
हा हा
सॉरी अण्णा, माफ करा मला अण्णा.
तुला ए थांब थांब ए थांब
ए तसं नसतंय, तसं
अण्णा सॉरी.
ओ
ए थांब थांब.
नसतंय. आता बोलू देत नाही
तुला लगा
ए
पाटील.
मी का नाही चांगला म्हणलो होतो तुला तर जाऊ तुझा आता थांब
ए ए लावल्या, ए लावल्या,
ए
ए
ए ओ अण्णा, ओ
बेवडे बेवडे गप्पे.
थांब ए थांब ए थांब
ओ दा दा ओ
ए ए
ए काय काय
थांब.
ए, अरे काय
काय ऐकून घ्यायचंय? हा?
अहो जाय.
होय, जमीन जमीन एकोस्तर जमीन एकोस्तर का बसलाय? हा? हा? ए, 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 याचं काय आहे?
अरे बाबा इलेक्शन इलेक्शन होऊ द्या इलेक्शन.
इलेक्शनचं काय आहे? हा? हा?
ते बेवड्यानं फुलवलं असेल, ती बेवडे बी असेल काय
इलेक्शनचं काय आहे इथं? ना? ए, ए, ए,
अहो
त्या बेवड्या.
ए अरे
याला ए,
ए थांब.
हो जरा ऐका, जरा ऐका, जरा ऐका.
बेवड्याला, बेवड्याला हा?
निघा निघा निघा, चला
हो जरा ऐका.
ए, हा?
चला ए चला ए चला तुमचं
हो जरा ऐका, जरा ऐका.
ए, काय काय काय
ए
हो का हो
तिथं काय आहे?
ए चला
अण्णा.
हा?
ए राहुल
ए पाटील, तुम्ही आमच्या
ओ अण्णा, ओ
राहुल
माणसाला आमच्या
अण्णा, ओ अण्णा,
पाटलावर हात उचलतोय काय?
ए पाटील बिटील गेला,
ए ए अण्णा इकडे.
अशानं अशानं मत
पाटील बिटील गेला.
ओ अण्णा इकडे अण्णा.
आम्हाला लय पडते,
ए, पडू दे पडले रे.
ए ए
डिपॉझिट सुद्धा राहणार नाही तुमचं.
ए, जमत नाही.
ए ए जरा थांब.
ए ए बेवड्या.
ऐक ऐक मी ऐक, मी काय म्हणतो, या दोघांच्या
ए, हा?
तुझ्यावर
भांडणात
जा तिकडे, चल निघ निघ.
तुझ्यावर विश्वास होता, तुझ्यावर ह्या बेवड्यानं फुलाला असेल.
ए, मग, ए, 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 हा, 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 ए,
अहो जरा ऐका, जरा ऐका, जरा ऐका
ए चल रे,
ए,
जरा.
ए चल राहू दे, बघतोय.
हा, हा, हा,
अहो जरा ऐका, हो
ए चल राहू दे,
ए,
जरा ऐका.
चल बघतो, चल चल.
ओ अण्णा, ओ अण्णा, ओ अण्णा इकडे. अहो अण्णा, अण्णा, अहो अण्णा,
सगळ्यांना धरू आम्ही आम्ही सगळ्यांना बघून घेतो.
ए थांब थांब राहू द्या.
अण्णा,
हा.
ए आता ह्यांना दावायचं.
हो हो
ए
ए
अण्णा, अण्णा ते
ते याला ए थांब थांब,
ए तो काय बोल?
जरा इकडे, जरा इकडे, जरा
ए
अरे थांब की.
इकडे.
बेवड्या.
हो माझा ऐका इकडे.
ए नाही नाही, अण्णाला फसवलं,
अण्णा या इकडे. हो होय.
ए थांब, ए थांब, ए थांब थांब थांब, ए थांब थांब.
अण्णाला सगळं फसवलं. हा, अण्णाला फसवलं.
हा
अहो रावल्या, आता दोन एकर गेल्या, अजून दोन एकर घालवतो ह्यांना, जाऊ तुझे का?
हा
चल चाल.
मी आहे, चला मी आहे, चला.
ए ए अण्णा, अण्णा.
जाऊ तुझे आता.
ना ना तुम्ही जरी दारू प्यायला असला तर आपणास ह्याने लय मारले.
हा बर,
आता ह्या मारलेला आपल्याला फायदा उचलायचा आहे. आपण गावाला सगळं आता भावनिक करायचं. अण्णानं आम्हाला मारले कशासाठी? त्याला नाही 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 त्याच्या भावाने शिकवलं आम्हाला मारलं आपण म्हणायचं नाही.
इलेक्शन साठी. बर,
त्याला आम्ही उमेदवार देतो म्हणलो होतो म्हणून त्यानं दोन एकर जमीन विकली ते आपल्याकडे आलं, असं म्हणायचं नाही.
हा
आता काय म्हणायचं इथनं पुढं? अजून एक तुला क्वार्टर देतो, फक्त गावात हा गावात गेलं काय म्हणायचं फक्त अण्णानं बापून अण्णाला आपाला मारायला सोडलं एवढंच म्हणायचं.
हा, मला गेला गेला पाहिजे. हा
आणि आता जाऊन आपण अर्ज भरायला जाऊ आता.
ठीक आहे,
चला.
चालतंय चालतंय. बघू कसा येऊन.
अर्ज भरायला जाऊया. आप्पा पाटील काय अण्णाला उमेदवारी देत नसतो. गाव तर पेटले पाक.
लय अण्णा मागे लागत होता.
आप आप ते बघू आता आपल्याला त्याची बातमी येतेच थोड्या मिनिटांना, काय झाले काय नाही त्यांचं गटातले.
अण्णाचं तिथं लय गळत होतं ना. बर बर
मग आपण त्या हिशोबाने अर्ज भरायचा.
नाही, आपण अर्ज भरूया, पण आपल्याला सांगत नाही ना, आपल्याला सांगत होता, आपण ऐकलं नाही रे.
आपल्याला अर्ज भर आपा
आय किती शिव बाबा, कुठं आहे तुम्ही?
आपण
इथं बसला येऊन.
ऐक ऐक बरं अरे जरा जरा
काय झालं?
सकाळ उडत होतो सकाळ मी.
बोल बोल, काय झालं?
काय गाव भेटलं सगळं, तुम्ही इथं बसला येऊन.
बर, काय झालं काय झालं?
उभं राहून बोल, उभं राहून.
काय उभा राहतोय माझ मला उभा राही ना सकाळ.
का कशानं
सरपंच व्हायचं आहे अण्णाला.
कुणाला?
गाव भेटलं सगळं बघ.
हो हे तर काय अण्णा सांगत जाऊ नको, आमचं आम्ही चाललोय आता.
आप्पाला ऐकून घे, आप्पाला लय मारला अण्णानं सरपंचसाठी सकाळी.
कवा कवा झालं? मी काय म्हणलो तुम्हाला?
मला बी मारला आणि आप बापू आता आपला अर्ज आपणच मारायचा,
मी त्याला अगोदर सांगितलं होतं. हा बरं बरं, चला आपला आपला अर्ज भरूया, चला
आपण मारायचा आता अर्ज.
अर्ज भरू.
चला.
चला.
आज तारीख होती आज भरायची.
हम्म, एकदा अर्ज भरला.
आज काय आता आज भरला, शेवटची तारीख होती. ते काय येत नाही गोंधळात. एक कुठं गेला असं, एक का अण्णाचं तसं झालंय, ते काय येत नाही.
हम्म.
आपण अर्ज भरलाय, आपला आता बिनविरोधच होणार, बिनविरोधच काढायचं.
त्यांचं कसं पेटायचं पेटू द्या, आपला आपण भरून आता आपण बिनविरोध कसं निघतो हे बघायचं.
हा आता त्यांची ती बघतील काय चालते करू त्यांचं यांचं
हम्म. जाऊ दे, आता नादच पुरा करायचा. पाच कोटी रुपये मिळालं होतं, दोन कोटी रुपये वडिलांनी खर्च केलं, राहिलेलं दोन कोटी रुपये आपण खर्च करायचं, पण तिचा नादच पुरा करायचा.
चालतं करू. अण्णाला उमजूच द्याय ना आपण.
उमजू दे ना की त्या पैशा पुढे सगळं फिकाय रे, पैसे पैशा पुढे सगळं फिकाय.
अण्णा अण्णा असो ना पाटील असो. हा
आता अर्ज भरला टकाटक.
काय कुठं आहे सगळं आता?
आ- आता अण्णा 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 जायचं आता अण्णा ए, आता अण्णा पैसे देणार.
हो.
आता काय अण्णा ए आता अर्ज भरलेला आहे.
आपण जाळ करायला जाळ जाळ आपण.
चले चाल चल बाबू.
आपण आता तो अर्ज भरलाय, आता काय टेन्शन नाही आपल्याला.
हा, भरलाय.
गेल्या गेल्या गावात बाटल्या फोडत होता, एक दिलं जोडत नाही आता.
आता आता नाना आपण असं करायचं, आपाला आतापर्यंत काय होतं माहित आहे का?
हा
कसलं व्यसन नव्हतं असं ना, एकच व्यसन आहे आपाला.
आहे ना व्यसन मला आहे म्हणजे तुला आहे,
एकच व्यसन कुठलं आहे माहित आहे का आपाला?
फक्त इलेक्शन सरपंच वयच.
इलेक्शनचं व्यसन नाही. नाही नाही, ऐकून घे दारड्या, ऐकून घे. गेलाय का का तुझ्यामुळे तुझ्या वासानं मला चढायला लागली.
हा मग अहो जरा ऐक. हा बर बोला बोला, काय आहे तुमचं?
मला एकच व्यसन आहे, मी बडशोप सुद्धा खात नाही.
हा
अहो बडशोप सोडा हो, सुपारी खांड सुद्धा खात नाही, पण अंधार पडला का चरवीनच आपणाला दारू लागत्या.
अहो ते तर आहेच आपल्याला हो, पण गेल्या गे
आणि आता आपणाला दहा दिवस गावाला सवय लावायची, चरवीन दारू प्यायची.
गेल्या गेल्या गावात बाटल्या पुढं आता गेल्या गेल्या ढेलं जोडायला आता.
गेला एक बाटली ठेवायची नाही आता.
हा चला, अर्ज भरला
चला,
ए
बदल अभिनंदन.
ए दोन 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 दोन
ए ए थांब, ए ए ए, तू का लागलाय?
हा अहो ऐकून घ्या अण्णा, माझ्यामध्ये पाच मत आहेत.
तू लागा त्या त्या ह्याच्या आधी लागा आप्पाकडे उतार लागा लागा तिथं ला- नाटक करायला.
अहो तुम्ही ऐकून तर
हा
ए तुम्ही
घ्या माझं पहिलं,
माझ्याकडे आलाय.
अहो, अण्णा ऐका की आपल्या कामाला माणूस आहे.
ऐकून तर घ्या माझं.
आपल्या कामाला माणूस आहे.
माझ्या पाच मत आहे ते.
अब- आला का पाच म्हणते ए, मग संध्याकाळी एवढा थांबा.
मग
ए काय नाही, ए ए काय अडचण नाही.
संध्याकाळी आता मला पाच, मला आता पाहिजे.
नाही नाही देतो देतो.
शांतता राखा, शांतता राखा, शांतता राखा. एक सूचना आहे, एक सूचना आहे, सूचना ऐका.
अहो त्यांचं काय ऐकायचंय?
डांबरटवाडी ग्रामपंचायत इलेक्शन पंच पंचवार्षिक इलेक्शन लागलेलं आहे.
काय
कुणाच्याही हरकती नसल्यामुळे तिघांचे अर्ज मंजूर केलेले आहेत. थेट जनतेतून निवड असल्यामुळं अर्ज तीन झाल्यामुळं तिघांचेही अर्ज वैध केलेले आहेत. आता तुमच्याकडे फक्त दोन दिवसाचा कालावधी आहे, त्यासाठी तुम्हाला चित्र दिलेले आहेत. अण्णाला चित्र आलेलं आहे बेडग, आप्पाला ती चित्र आलेलं आहे टिकाव आणि आनंदराव बापू चिन्ह आलेलं आहे खोऱ्या. तरी तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित प्रचार करा, शांततेत प्रचार करा. जर कोणी आगाऊपणा केला, कालवा केला, असं जर शासनाच्या निदर्शनास आलं, बेवड्याने वगैरे कोणी जर कालवा केला तर डाक डाक बंगल्याच्या खोलीमध्ये घेऊन पार्श्वभागावर तुडवला जाईल, याची सर्वांनी नोंद घ्या आणि शांततेत इलेक्शन पार पाडा.
बेडग खोऱ्या टिकाव आलंच पाहिजे, बेडग खोऱ्या टिकाव आलंच पाहिजे, तिने बी आले पाहिजे.
चला, येऊन येऊन येणार कोण, खोऱ्याशिवाय दुसरं कोण?
नमस्कार.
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 आमच्याकडे लक्ष असू द्या.
होय, आमच्याकडे बी लक्ष असू द्या.
बर बर बर.
बेडगाय.
हा हा.
हा
खोऱ्या खोऱ्या.
आमचं खोऱ्या आहे, खोऱ्या.
ए, बेडगाय बेडगाय. हा, ना अरे आमच्या का नाही याला.
तुमच्या दोघाचा खोऱ्यान बेडगा, मग आमचं काय?
आमचं चिन्ह आहे खोऱ्या, जे जे करतात चोऱ्या माऱ्या
खोऱ्या खोऱ्या आपला
तुमचे चपटे चपटे.
त्यांच्या डोक्यात मारा खोऱ्या.
खोऱ्या.
आमचं चिन्ह आहे खोऱ्या, जे जे करतात चोऱ्या माऱ्या
बापू उभा राहिला, तुम्ही सरपंच होणार,
बेडग्याला द्या.
त्यांच्या डोक्यात मारा खोऱ्या.
खोऱ्याचं हा.
पण त्याचं काय आहे का?
काय हाय सगळं आहे,
कधी
ए बेवड्या, तिकडे तिकडे कसं आहे
सगळं आहे.
कधी?
तू?
संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळी.
चपटी दिली झाली, काय करायचं?
अहो, आता काय तर ते थोडे बाय.
आमचं चिन्ह आहे बेडग. गावानो व्हा सज्जन, सोडा खोऱ्या आणि टिकाव, धरा हातात बेडग. कळलं का?
अरे दोन्ही पक्ष समोर. अरे आपलं चिन्ह बेडग,
बरं बरं, पडतात खाली, पडतात खाली, पडतात.
फक्त बेडगाला चिन्ह मतदान करायचं आणि द्यायचं. सरपंच झालंच पाहिजे
हा, बेडग्यालाच मतदान द्या.
आदू आदुऱ्याला
हा.
बापू ऐकलं का?
उभा करा.
ऐकलं का? गावाचं प्रेम किती आहे आमच्यावर.
बेडग.
येऊन येऊन येणार कोण, बेडग
आणि पुन्हा झालं येऊन येऊन येणार कोण?
बेडगे.
बेडग दुसरं कोण?
बेडग्याशिवाय दुसरं कोण.
आला रे आला, बेडगा आला.
अब मी बी मी बी अर्ज भरलाय, तू बी अर्ज भरलाय, आता बी टायमिंग आहे बापू, घे माग.
मग आम्ही बी तेच
मी मोठा भाव आहे,
अहो, ऐका
आम्ही बी तेच
लक्षात घे.
बापू,
म्हणतोय, ऐका ऐका, आम्ही बी तेच म्हणतोय, तुम्ही घ्या काढून पुढं.
अजून दे. अरे
बापू द्या.
बेडगा आला पाहिजे,
तुम्ही आम्हाला सांगायला लागला बे.
ए नाही नाही, ए अण्णा, कुणाचं ऐकायचं नाही.
बेडगा आला पाहिजे, बेडगा आला पाहिजे.
ह्याने
तुम्ही जावा.
अण्णा, तुम्हाला मी शब्द दिलता, पण शब्द पूर्ण करू शकलो नाही, तरी पण लक्ष असू द्या आप्पाकड.
हा. हा. अरे
माझा जीव तुमच्याकडे आहे, माझा जीव तुमच्याकडे आहे आणि तुमचा जीव कुठं आहे मला माहित नाही.
तू आता पोपट्या बोलू नको लगा. तू तर लगा तिकडे बी फिरतोय, इकडे बी फिरतोय, तुझं आहे तर कुठं? हा
ऐको, मी सगळं आहे, मी सगळं आहे.
हा
आपले नशाने पा ऐकाय टिकाव टिकाव,
टिकाव,
आला का लगा आपाच्या तोंडातून टिकाव आलं.
आपली निशाणी टिकाव आहे.
तुम्ही फक्त टिकावाला मतदान द्या, तुम्ही टिकावाला मतदान द्या.
हा
हा एक नंबर निवडून येत आहे, टिकावाला मतदान द्या. बापू तुम्हाला सांगतो, मी घेऊन आलो टिकाव,
टिकाव टिकाव
बर बर.
नाही कोणाला माझ्या पुढे लागणार टिकाव. म्हणून मी काय सांगतोय, टाइम आहे अक्का, विचार करा पक्का आणि टिकावर मारा शिक्का.
टिकाव.
आपलं माहित आहे का नाही?
हा माहिती काय?
हा बेडग.
बेडग बेडग बेडग,
हा बेडग.
अरे
पण आपण टिकाव, आपण टिकाव.
हा, एकच नंबर आलं पाहिजे टिकाव, टिकाव एकच नंबर निवडून आलं पाहिजे.
आपलं माहित आहे ना.
कोण्या पण इलेक्शन आल्यावर आपण
हा,
आला का? ही सगळीकडे जायला का?
जावाय तवा जावाय तवा काय आता ते.
हे याच्या नादाला लागू नका.
हा, कालवा बघितला ह्यांचा. आपण नुसता कालवा, आपण शांत राहून नुसतं पोखरायचं.
नुसता कालवा आहे.
काय आपण कसं निवडून हे बघायचं. हे नुसता कालवा आहे बघ, चार दहा रुपये आता किती दिवस वाटते बघू की.
बघूया अण्णा बी बघू किती दिवस येईल बाबा.
हा, अण्णा बी मोकळा होणार आणि सगळीच मोकळा होणार, आपलंच पॅनल निवडून येणार.
निवडून.
काय आपा पाटील, काय अर्ज बर्ज भरलाय?
बघ राहुल, तू मला सकाळी मारले तरी पण आम्ही विसरून गेलोय. कसं आहे, इलेक्शन आहे, अण्णाला अहो येणार नाही.
अहो तुम्हाला गरज आहे, तुम्ही येणारच हो.
तुला काय पाहिजे मला सांग.
दादा आप्पा
ए ए तुला तुला काय
ए बेवडे ओ आप-
हो
पाहिजे राहुल मला सांग.
आपा पाटील दोन मिनिटं ह्याला बेवड्याला शांत बसायला लावा.
अहो
असू दे, त्याचं काय ऐकून घेते, दारू पेल्यावर असते तसं, आपण बी पेल्यावर तसंच करतोय.
हा
संध्याकाळी माझ्यापाशी आठच्या पुढे आल्यावर मी बी असंच करतो. लई दिवस आपल्याला नाद नाही, आपण पेत नाही. अंधार पडला का फक्त चरवीन लागतं आपल्याला.
हा तुमची चरवी काय अं, ही होत नाही.
एवढ्या बरं आहे का?
पण विषय कसा आहे का, तुम्हाला काय पाहिजे सांगा. तुमची पाच मतं आपल्याला पाहिजेत.
मला काय नाही, मला फक्त अण्णाला निवडून आणायचा विषय संपला.
नाही नाही, हा बघ हा बघा हा बघा, चाळीस हजार पगार आहे, ग्रामपंचायत क्लार्क म्हणून तुम्हाला घेतो.
अण्णा माझा जिगरी आहे. हा
तुम्ही पाच मतं द्या, फक्त कोणाला बोलायचं नाही, अण्णा संगच फिरा, मतदान फक्त आपल्याला द्या.
हम्म.
आप्पा आलाच पाहिजे.
आप आता मला फक्त पाच मतं कमी पडते ते अण्णाच्या पुढे जायला.
शब्द द्या मला, कुठ काय वचन द्यायला लागतंय.
शब्द नाही, तुम्ही म्हणसाल अण्णाला हे केलंय, पण हे ऐका सांगतो तुम्हाला, ग्रामपंचायत वर्चस्व ठेवायसाठी आपला माणूस पाहिजे का नाही? ती मी निवडलाय तुम्हाला.
अहो आपा पाटील, तुम्ही लय बदक आहे, तुम्हाला मी ओळखलोय सगळं, ओळखलंय तुम्हाला, सगळं झालंय.
हम्म
तुम्ही अण्णाला बराबर बुडाव बसवलंय आणि परत माझ्या माझे बी पाच मतदान आहे, ते पाच माझी पाच मतदान घेऊन मला बुडाव बसव चला.
अहो मान्य आहे, मान्य आहे मला. नाही राहुल, माझ माझी माझी पण शेवटपत्र इच्छा होती, पण त्या अध्यक्षामुळे आणि गणामुळे काय करता आलं.
ए
अहो काय कुठं आहे तिथे?
पण तुम्हाला शंभर टक्के शंभर टक्के क्लार्क करायचं आपल्याकडला, शंभर टक्के
होय ए ऐक ए ऐक,
हा हा
मदत करा एवढ्या वेळ. नाही विश्वास ठेवला तर मग आपल्याला आहे की आपण कुठं जाणार आहे का?
अहो, वचन द्या, वचन द्या.
वचन देतो तुम्हाला, तुम्हाला शंभर टक्के क्लार्क म्हणून निवड तुमची करतो.
हा
काय आपला चिन्ह?
महिन्याला चाळीस हजार निवांतपणे बसून तुम्ही येऊ पण नका ग्रामपंचायतीमध्ये, शिपाईखंड काम करून घेतो मी.
आप्पा आला पाहिजे,
हां,
ए
आप्पा आला पाहिजे.
असू दे असू दे, होय म्हटलंय का बिघडवू नको काय तर.
हा
चाललंय सतत पाच पाच मतं जोडवायला लागते. डांबरटवाडी ग्रामपंचायतचे मतदान शांततेत पूर्ण पडलेलं आहे आणि आता दोन हजार पाचशे मतापैकी फक्त पन्नास मतं पोलिंग झालेली नाहीत. जवळजवळ पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के मतदान पोलिंग झालेलं आहे आणि हे पाच फेऱ्यात मतदान पूर्ण करायचं आहे. तर फेऱ्या अशा होतील, माजी सरपंच आणि आता दोघं नवीन सरपंच आहेत, त्यांनी लक्ष देऊन इकडं ऐका. पहिल्या फेरीत पाचशे, दुसरी फेरी पाचशे, तिसरी फेरी पाचशे, चौथी फेरी पाचशे आणि पाचवी फेरी चारशे पन्नास मताची. जे काय तुमचं कॅल्क्युलेशन असेल वही कागद घ्या आणि लिहून घ्या आणि उगाच दुसरा शेजारी लीड आला का आपण उड्या मारून आनंद व्यक्त करू नका. मग तर आपले पहिल्या फेरीचा निकाल आपल्या हाती आलेला आहे आणि पहिल्या फेरीच्या निकालानुसार तुम्हाला मतं सांगतोय मी, ती लिहून घ्या. आता हे तर नावं वगैरे सांगायची पद्धत नसते, चिन्हाला जे मतं पडले ते सांगतो या. पहिली फेरी पाचशेपैकी खोऱ्याला पडले दोनशे दहा मतं,
बापा आला, बापा आला, बापा आला, बापा आला, बापा आला, बापा आला, बापा आला,
टिकाव दोनशे मतं आणि बेडगं नव्वद मतं.
बापा आला,
तर थोड्याच पाचच मिनिटात दुसरी फेरी चालू होईल.
बापा आला,
काय म्हणलं तुम्हाला, आपण आलो ना लीड. आता यांनी किती बी नाटक हे निवडून येत नसते ते. आता
बापू आता एक नंबर झाले आपला.
मी शांत राहा, विजय आपलाच आहे.
हा आपण आलोय आता, आपण आता काळजी करायला नाही.
विजय आपलाच आहे.
हा आपण काळजी करायला नाही आता.
दुसऱ्या फेरीचं मतदान पूर्ण झालेलं आहे आणि दुसऱ्या फेरी अखेर खोऱ्याला मतदान पडलेलं आहे नव्वद, टिकावाला मतं पडलेले आहे दोनशे आणि बेडग्याला मतं पडलेले आहे दोनशे दहा.
आला, आला, टिकावाले, टिकावाले, टिकावाले.
अरे
टिकावाले, टिकावाले.
तुझे पाच मतदान आमच्या कामाला आली, पाच मतदान आमच्या कामाला आली.
हाय, टिकावाले, टिकावाले, टिकाव. ए, टिकावाले. आता काय झालं?
ओकेच. ए झाड संध्याकाळी
टेन्शन नाही. हाय, अण्णांचा सरपंच आला, सरपंच आला तुम्ही आता.
आता या पुढे आता हाई सगळं फुकले बघा. हे कसं काय नाद खोळा आता आलाय आपण, अण्णाचा नाद करायचा नाही.
हाय. एक नंबर, एक नंबर, एक नंबर,
तुम्हाला म्हणतो ते कोपऱ्यातली चार घर ध्यान ठेवा म्हणतो तुम्हाला.
आयला दहा वर्ष माणसं सांभाळली, पण काय सांगतात पैशा पुढं सगळं, पैशा पुढं सगळं फिकाय.
हे असं होते पुन्हा लाटला मग तर काय.
अण्णांना पद्धतशीर काम केलं.
डांबरटवाडी ग्रामस्थांचं एकदा अभिनंदन करतो. त्यांनी दोन फेऱ्या अगदी शांततेत पचवलेल्या आहेत आणि आता तिसऱ्या फेरीचा निकाल हाती आलेला आहे. तिसऱ्या फेरी अखेर खोऱ्याला मतदान झालेलं आहे शंभर, टिकावाला मतदान झालेलं आहे एकशे पन्नास आणि अपक्ष जे अण्णा म्हणून आहेत त्यांना पडले बेडग्याला मतं पडले दोनशे पन्नास.
एक नंबर,
काय एक नंबर.
नाद खोळा या
एक नंबर.
आता काय गावात
अण्णाचा
अजून काय
हल्ला
नाद नाही करायचा.
दोन एकर निघायची. हा, दोन एकर निघले ना तुम्ही, सरपंच झालाच पाहिजे आता.
अरे एक एक म्हणता दोन घे संध्याकाळी आता.
हा,
ओके.
ए ओके डन झाले अण्णा.
अरे नाद करायचा नाही, अरे अण्णाचा नाद करायचा नाही,
नाही, एक नंबर गेला नाही.
अण्णाचा विजय असो.
अण्णा,
डांबरटवाडी ग्रामपंचायतच्या सर्व नागरिकांना सूचना आहे, चौथी फेरी आपल्या हातात आलेली आहे आणि त्यानुसार पडलेली मतदान आहेत. खोऱ्याला पडलेत एकशे पन्नास मते, टिकावाला फक्त पन्नास मते पडलेले आहेत आणि बेडग्याला तीनशे मतं पडलेले आहेत.
अण्णा आघाडी,
अण्णाचा नादच करायचा नाही.
अण्णा आघाडी गेलाय पुन्हा आपण समोर. एक नंबर अण्णा.
अरे चला चला आता मुलांना तुम्हाला काय पाहिजे ते.
आणि आता जाऊया, चला झालं, आपण आलोय, चला
अरे एकाला धावतो जाता कसं गावात नाही नाटक करत होत ना बघा.
चला, आता झालं सरपंच.
आयला अण्णानं लय लीड मारायला हो, सरपंच होतो की तू काय कळणार त्याच्या आयला.
ह्या वर्षी आपल्याला दगा दिलाय माणसाने,
दचका दिलाय, दचका दिलाय, मलाही वाटायला लागले.
आपण ध्यानात ठेवायला पाहिजे ती.
एवढं लीड लागा तुटत नाही असं दिसतंय. आता बघू काय काय होतंय.
पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथ्या फेरीचे मिळून मतदान खोऱ्याला पडलेलं आहे पाचशे पन्नास, टिकावाला पडलेले आहे सहाशे आणि बेडग्याला मतदान पडलेलं आहे आठशे पन्नास.
आय, बेडग बेडग बेडग
तर अपक्ष उमेदवार जो कोणी आहे बेडग तो सध्या लीडवर आहे.
बेडग.
जवळपास जवळ जवळपास दोनशे ते
ए,
बाबा बस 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 तू
अडीचशे मतांना लीडवर आहे.
बस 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 बस.
बस, ह्याच्यापेक्षा जास्त
याच्यापेक्षा अजून
आठशे पन्नास म्हणजे काय निवडून आले तर जमाय रे.
आपली शीट यंदा घालवली यांनी बरोबर.
नाही नाही आता काय आता काय एवढं लीड तुटत नाही.
आता यांना एका एकाला बघूनच घ्यायला लागते.
नाना आता चार फेरीत मतदान झाले.
ए पाणी कुठलं रे? पाणी
हा
अं, खोऱ्याला पडले पाचशे पन्नास, आपणाला झाले सहाशे आणि अपक्ष जे आहे अण्णा म्हणून त्याला आठशे पन्नास झाले. तर अजून आपण त्यांच्या मागं अडीचशे मतांना आहे. आता आपल्या ह्या येणाऱ्या पाचव्या फेरी अखेर आपल्याला साडेचारशे पैकी जर दोनशे पंच्याहत्तर मतं पडली तर पाच दहा मतांना आपण निवडून येतोय. जर नाही आलं तर आपल्या पिकल्या मेशाला गो लागतोय बघा.
अवघड झालेला बापा.
आता काय करायचं, अवघड झाले. बघूया आता, तरी पण आपला वार्ड राहिलाय आता, आपला वार्ड राहिलाय आता. ह्यात अण्णाला किती दहावीस मतं पडणार आहे ते, अण्णाला दहावीस पडणार आहे ते आणि ते बापूला बी लय, बापूचं बऱ्यापैकी मत आहे, शंभर दीडशे मत तर पडेल.
अण्णाला
पण आपल्याला ह्यात कमीत कमी माझ्या गॅरंटी आपल्याला तीनशे मतं पडतील, मग आपला विजयच होतोय.
मग रे वीज आपला होय मग आपला विजय ना.
आता बघू पाचव्या फेरीची वाट बघू.
दादा कसा आहे अण्णाचा इसका?
लगा ते बापू उगं नादाला लागत बसतो, उगं दोन कोटी रुपये पडते लागा यंदा म्हणून गेलं बघ ते निघून. त्याच्या नादाला उगं लागा तुमच्याकडनं लगा तुमच्याकडनं आलो असतो तर बरं झालं असतं.
ए त्या नुसत्या तोंडात जीव आहे. तर अण्णाला सपोर्ट कोणाचा आहे? इंगोले साहेबांचा सपोर्ट आहे.
डांबरटवाडी ग्रामपंचायतवाल्यानं लक्ष इकडे द्या. सर्व ग्रामस्थांना एक विनंती आहे, आता शेवटची फेरी आहे, कालवा करायचा नाही. आता अगदी काठावर ग्रामपंचायत आलेली आहे. पाचव्या फेरीला पडलेले मतदान असं आहे, खोऱ्याला पडले एकशे पंचावन्न, टिकावाला पडले दोनशे पंच्याहत्तर आणि बेडग्याला मतं पडलेले फक्त वीस. आता तर विजयी उमेदवार घोषित करतोय मी, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा. खोऱ्याला मतदान पडलेलं आहे सातशे पाच,
एक नंबर.
बेडग्याला मतं पडले आहे पडलेत आठशे सत्तर
अण्णा आघाडी,
आणि टिकावाला मतदान पडलेलं आहे आठशे पंच्याहत्तर
अण्णा अप्पाला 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 अप्पाला
आणि पाच मताने आप्पा पाटील विजय झालेले आहेत.
अप्पाला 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 सरपंच अप्पा झाला.
सर्वांनी निर्णय मान्य करून शांततेने आपापल्या घरी जायचं आहे.
दादा संघ बसलो, दादाला मी टचन द्यायला लागलोय.
नाही रे, यांची खेळी झाली.
अरे काय
आप्पा लय चालू आहे, आप्पा लय चालू आहे.
मी तुम्हाला म्हणलो होतो आपा लय बदक आहे, आपा लय बदक आहे, तुम्ही ऐकून घेत नाही. अण्णाराव असं कुठं असते काय?
यांनी खेळी केली, आत बरोबर केलं, काय करणार
पैसे गेलं आपलं पाण्यासारखं राव. हे
तुला लागा सांगत होतो का नाही? हा आपली बी घालवली, घराची बी सगळी घालवली लागा. हा
लगा त्या आपानं लगा नुसतं याड लावलं लगा.
मग आम्ही सांगतो काय येड्या जाऊन होतो काय?
माझी आर चार एकर लावली कामाला.
नाही बापू, आम्ही बी तुम्हाला सांगत होतो.
तुला लागा हा
ए बाप, ए बापू, ए ए बापू, काय येडबीड झालाय काय?
तुला सांगितलं तू होतो का नाही? हा येडे झाला मी काय करू? हे सांगत होतो का नाही?
आज तुम्हाला
लगा
तू त्याचा साक्षीदार सांगत होतो का नाही?
अहो सांगत होता बरोबर.
हा हा हं?
ए ए
मला माहित होतं असं घडणार. सांग तुला काय आविर्भावात बोलत होता लागा?
आवाज आपण
आता कसं करायचं?
ह्याच्यामुळे ए
मार आपल्याला आपण मार दिला नाही.
तुला बी नगून मला बी नगून खाऊन कुत्र्याला.
ए ए तुझा काय रे हात लावायचा
हा.
ए बाप्पा हा तुझ्यामुळे झालं सगळं.
सामान? हा ते बापून मी बघून घेतो गे, अण्णा सांगावं.
हं? अण्णा काय सांगतोय?
ए लागा गपच्या आधी डोक्याला
अण्णाची बोलती बंद झाली.
हा
टेन्शन. खरंच लागा त्या बापूचं माझ्या ऐकलं असतं की चार एकर गेलेली गे नाही राहिली असते का नाही, आणि निवांत राहिला असतो. आणि व- माझं वर्षाचं होतं लागा गावात कसलं लागा.
ए बापू संग बी वाईट झालो की आता तुमच्या पाय तुमच्या पाय वाईट झालो की बापूच माझा मी बापून तुम मी तुम्हाला सांगाय आलो होतो, तुम्ही ऐकलं नाही तर काय करायचं?
आला झालो की आता तू. अरे बापून मला दणक देऊन गेले की आता.
आता आपण राहुलच्या पाच मतावर निवडून आलोय, पाच मताने.
आलोय आलोय निवडून आलोय आपण आता.
हा, फोन कोणा झालाय बघू दे जरा.
हा
हॅलो अध्यक्ष, काय राव तुम्ही यायला पाहिजे राव, लय मजा आली. मतदान केलंय तुम्ही, गॅरंटी आहे. तुम्ही जरी रागान गेला असला, अण्णाला बेंगाना धावलाय आणि बापूला बेंगाना धावलाय, आपण सरपंच झालोय.
सरपंच झाला सरपंच.
फक्त पाच मतांनी निवडून आलोय, पण राहुल्याचा जर कार्यक्रम करत नव्हतो तर आपण निवडून येत नव्हतो. मग आता का अहो मग आता कधी सांगायचं मग हे सगळं झाल्यावर? आणि ते कसं काय?
कशामुळे वारले हो? अध्यक्षाचा आजोबा वारले की राव नाना, काय हे काय बरोबर नाही गड्या झालं.
अरे माझा वापस मारायचं आहे
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ठेव. आता आपणाला नाना काय करायचं माहिती आहे का? गुलाल गुलाल वगैरे उधळायचं नाही, वरात काढायची नाही, वर्गणी काय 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 तसलं करायचं नाही.
माझ्या गोलाल कसा बोलायला?
आपणाला सगळं आता स्वतः फिटल्यानंतर आपणाला जाऊन देवाला नारळ फोडून येऊ आणि विषय संपवून टाकू.
हा अर्धी तर सांग.
दिवे की चला राव, आता आपण आज सरपंच झालोय.
सरपंच झालाय पण माझी अर्धी
दहा दहा वर्षाची दहा वर्षाची बापूची मस्ती जिरवल्या.
आहे एक नंबर झाला.
हा.